पावण गणपती आंबेवाडी येथे तेविसावा अखंड हरिनाम सप्ताह भक्तिभावाने संपन्न. पाथर्डी तालुक्यातील श्री पावण गणपती आंबेवाडी तांडा येथे दिनांक सात ऑगस्ट ते तेरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस या कालावधीत तेविसावा अखंड हरिनाम सप्ताह मोठ्या भक्तिभावाने संपन्न झाला. सप्ताह सांगतेच्या वेळी गावातून भव्य मिरवणूक काढण्यात आली. मिरवणुकीत सर्व महिला मंडळांनी घरोघरी सडा रांगोळी काढून मिरवणुकीचे स्वागत केले. सप्ताहाच्या सांगता सोहळ्यात हरिभक्त परायण श्री विठ्ठल महाराज गोरे यांच्या मार्गदर्शनाखाली काल्याचे कीर्तन पार पडले. सप्ताहादरम्यान रोज सकाळी नाश्ता, दुपारी पतंग व सायंकाळी कीर्तनानंतर महाप्रसादाचे वाटप करण्यात येत होते. या धार्मिक व सांस्कृतिक उपक्रमाचे संपूर्ण नियोजन श्री अनिल विठ्ठल चव्हाण व कमिटी सदस्यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले. यंदाच्या मानाच्या मंगळवारची संकष्टी चतुर्थी महाप्रसादाची सेवा श्री अरविंद म्हसू चव्हाण यांनी दिली. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी श्री वसंत हरी चव्हाण, दीपाजी किसन चव्हाण, श्री मयूर अरविंद चव्हाण, परसराम लोभा राठोड, बबन भगवान राठोड, बाळासाहेब परसराम चव्हाण, शांताराम दीपा चव्हाण यांच्यासह ग्रामस्थांनी मोठ्या उत्साहाने परिश्रम घेतले. गावातील श्रद्धाळू, महिला मंडळे व युवकांच्या सक्रिय सहभागामुळे अखंड हरिनाम सप्ताह भक्तिमय वातावरणात पार पडला. प्रतिनिधी अक्षय वायकर. अधिक माहितीसाठी Star India one news पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.